अ, तुमच्या कार्यालयावर प्रचंड गर्दी आहे. अ, काय तुम्हाला अडी अडचणी याच्यामध्ये आले? कारण कामगाराला अ, अ, झेलणे सोपे नाही. तुम्ही आतापर्यंत किती लोकांना मार्गदर्शन केलं?
माझं नाव गणेश सुखदेव साठे. मी राष्ट्रवादी कामगार संघटनेचा जिल्हाध्यक्ष. याच्या अगोदर आम्ही पाच हजार कामगारांना सेफ्टी किट वाटप केलेले आहे फुलंब्री तालुक्यामध्ये. मी आचारसंहितेमुळं काम लांबणीवर गेल्यामुळे आज प्रचंड गर्दी आहे आणि काम व्यवस्थित चालू आहे.
आतापर्यंत किती लोकांना तुम्ही लाभ दिले?
भांड्यांचा लाभ जवळपास एक हजार लोकांना दिला आणि आज एक हजार लोकांचा कॅम्प आहे.
यापूर्वी यापूर्वी कुठं कुठं कॅम्प घेतले तुमच्या नेतृत्वात?
यापूर्वी फुलंब्रीमध्येच कॅम्प घेतलेले आम्ही पूर्ण आणि एक दोन कॅम्प कन्नड तालुक्यामध्ये घेतले.
याची पू- पूर्ण प्रोसिजर कशी आहे, म्हणजे लोकांना फारसं माहीत नाही, त्याबद्दल थोडं.
प्रोसिजर काय, जे कामगार असतात त्यांची नोंदणी करून त्यांना घरपोच लाभ देणे.
बरं, कामगारांना काय आव्हान करणार तुम्ही या संदर्भामध्ये?
कामगारांना तेच की जे खरंच गरजू कामगार असेल त्यांनी नोंदणी करून त्याचा उपयोग घ्यावा योजनांचा.
फुलंब्री अ, म, विभागामध्ये, या शहरामध्ये जे कामगार आहेत, कामगारांना तुम्ही पेटे वाटप करत आहे आणि आतापर्यंत किती अ, कामगारांना याचा लाभ भेटलेला आहे?
मी संतोष अंबादास जाधव, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उपाध्यक्ष फुलंब्री. अ, कामगार मंडळामार्फत आपल्या फुलंब्री तालुक्यामध्ये जवळपास हजारो कामगारांना साहित्य मिळालं आणि आता जे संसार बादली आपण जे म्हणतो ती किट, त्याचंही ऑनलाईन काम चालू आहे, तेही लाभार्थ्यांना मिळत आहे. आणि एक शासनाचा अतिशय चांगला उपक्रम आहे की जेणेकरून सर्वसामान्य कुटुंबातील या पेट्यांपेक्षा किंवा संसार बादलीपेक्षा त्याच्यातून जे गोरगरिबांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळते आणि उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळते, त्याच्यात तो एक चांगला फायदा आहे. आणि याच्यामध्ये आम्ही गणेश भाऊच्या माध्यमातून तालुक्यामध्ये ते पाल पाल असेल, फुलंब्री असेल, खेड्यापाड्यामध्ये पंचक्रोशीमध्ये जे काम करत असतील तर कुठल्याही प्रकारचं विनाकारण ते कोणाला त्रास देत नाही किंवा कुठलंही शोषण होत नाही. जनतेला घरपोच साहित्य उपलब्ध करून देतात. त्याच्यामुळे हा उपक्रम चांगला आहे, एवढंच मी या ठिकाणी म्हणेन.
नाही, आता ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर प्रत्यक्षात अ, संसार उपयोगी साहित्य कधी मिळाले?
एक आठ पंधरा दिवसाला कॅम्प ज्यावेळेस आयोजित होतो त्यावेळेस ते साहित्य मिळतं. ते आता ऑनलाईन झालं, ते नंतर गावात अ, आणून देतात ते.
यापूर्वी कुठे कुठे कॅम्प झाला?
यापूर्वी एकदा फुलंब्रीला जिथं श्याम सुदामा समोर झाला होता आणि आज मी दुसऱ्या कॅम्पला इथं हजर आहे.
नाही, आता ब- पाहिलं तर प्रचंड गर्दी आहे लोकांची.
हम्म, हम्म. हे आचारसंहितेमुळे कामं थांबले होते. ते आचारसंहितेच्या कारणामुळे ते कामं होऊ शकले नाही. आचारसंहिता संपली आणि आता जेवढे फॉर्म ऑनलाईन झालेले होते ते साहित्य वाटप झालं नव्हतं, त्याच्यामुळे ही गर्दी झाली नाही.
याच्या अगोदर मोठा कॅम्प घेतला होता जनसेवाला, भागवत कराड साहेब आणि अतुल साहेब साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सतराशे लोकांना ते किट भेटलं होतं. यावेळेस आता काही फुलंब्री भागामध्ये तुम्ही कॅम्प घेणार आहे?
यानंतर जर आता हे लोक शिल्लक राहिले आणि शे पाचशे लोकांचं जर अ, मागणी असेल तर कॅम्प निश्चित अ, विधानसभेचे माजी अध्यक्ष तथा या फुलंब्री तालुक्याचे आमदार नानांना भेटून त्यांचं एक पत्र घेऊ आणि निश्चित फुलंब्रीमध्ये एखादा कॅम्प घेऊ.
हो.